सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधातला निर्णय आहे हा. जेव्हा कोर्टात परत जाईल तेव्हा निर्णय हा उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने लागेल हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल. आश्चर्य आणि दुःख या गोष्टीचं आहे की अधिवेशनामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते गरिबाचे प्रश्न सुटावेत, सामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत, ते तरी सुटताना दिसत नाहीत. तिथं फक्त नेत्यांचे प्रश्न सुटतात, नाहीतर जे आमदार सत्तेत आहेत त्यांना निधी दिला जातो, बाकी तिथं काही होत नाही. आणि अध्यक्षांकडनं आमची अपेक्षा होती की कुठंतरी आधी त्या मंदिराची, लोकशाहीच्या मंदिराची गरिमा राखण्याची संधी त्यांना मिळाली होती, पण ते सुद्धा दुर्दैवाने त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण भाजपमध्ये जे कुणी असतात स्वतःचा मेंदू नाही तर स्वतःचा विचार कधीही ते वापरत नाहीत, त्यांना नेत्याचंच ऐकावं लागतं. आणि काल दुर्दैवाने अध्यक्षांना हे भाजपच्या मोठ्या नेत्यांचं ऐकावं लागलं आणि संविधानाच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधात त्यांना निर्णय द्यावा लागला. भीती ह्याचीच आहे, येत्या काळामध्ये संविधान हे भाजपच्या काळामध्ये राहील का नाही अशी एक भीती आम्हा सगळ्यांना वाटायला लागली.
दादा, अजितदादा सातत्याने स्टेज शेअर करणं टाळतायत.
कालच्या निकालानंतर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं असं तुम्हाला वाटतं का? कालच्या निकालानंतर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं असं.
राहिले ना.
त्यांचं मुख्यमंत्री नाहीतर कोणाचंही काय पदाचं स्वप्न वाया गेलंय का नाही हे माहित नाही, पण एक तुम्हाला सांगतो, संविधान टिकेल का असा एक प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये वाढत चाललेला आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सामान्य लोकांचे प्रश्न हे अधिवेशनामध्ये सुटणार नाहीत असं एक कुठेतरी आता मोठ्या प्रमाणात आम्हा सगळ्यांना वाटायला लागलंय. आमदार झाल्यानंतर एक वेगळा आनंद असतो की आपल्याला सामान्य लोकांचे प्रश्न त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये मांडून सोडवता येतील, पण ते काय आजपर्यंत झालेले नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधिमंडळाची जी काही गरिमा होती ती आज 100% राहिलेली नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकांनीच योग्य असा निर्णय घेऊन कुठंतरी जे लोक खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचे प्रश्न सोडवतील अशाच लोकांना निवडून देणं महत्वाचं आहे.
दादा, सातत्याने अजितदादा साहेबांचं वय काढतात, पण त्या साहेबांसोबत स्टेज शेअर करणं सातत्याने टाळतायत. काय मी कुठेतरी
तो त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आपण पण जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला जातो तिथं विरोधी पक्षाचा एखादा नेता असेल तर आम्ही त्या स्टेजवर जात असतो. पण मी मगाशी म्हणलं तसं मुख्यमंत्री साहेब हे काम करत नसावेत, देवेंद्र फडणवीस साहेब हे काम करत नसावेत, ते राजकीय दृष्टिकोनातून थोडे बिझी असावेत आणि अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आदरणीय दादांच्या खांद्यावर आली असावी म्हणून ते फक्त काम करतायत.
गिल्ट आहे का काही?
म्हणून अशा कार्यक्रमाला त्यांना कदाचित कामामुळे येता आलं नसावं.
पण VSI सारखी संस्था जिथे त्यांची अटॅचमेंट अनेक वर्षांची आहे, सबंध पवार कुटुंबियांचीच आहे, अनियम अडचण या म्हणतात आणि कुठलाही कार्यक्रम असो किंवा बैठक असू द्या,
राजकीय व्यासपीठ आहे. साखर उद्योगाचं धोरण ठरवते आणि फक्त अजितदादांचाच विषय नाहीये, तर या सभेला आतापर्यंत जो कोणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे तो पदसिद्ध अध्यक्ष या नात्याने येतो.
अध्यक्ष असतात.
आज दोघेही या ठिकाणी उपस्थित राहताना दिसत नाही.
BSI ही एक संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी, लोकांसाठी मनापासून आजपर्यंत काम करत आलेली आहे. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था आजपर्यंत चाललेली आहे. त्यामुळे आज कुठंतरी या मोठ्या मोठ्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना जर वाटत असेल की इथं नाही आलं तरी चालेल, त्याचं मुख्य कारण असं असावं की साहेबांच्या अध्यक्षतेखाली कुठलीही जर संस्था असेल ती योग्यच चालते आणि तिथं साहेबच निर्णय घेत असतात आणि साहेबच योग्य निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे इतरांचा कदाचित तिथं कुठेही खूप मोठा रोल नसावा. म्हणून अशा पद्धतीने सुद्धा काही लोकांना जर वाटत असेल तर त्यांनी तो तसा तसा निर्णय घेतला, पण तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय.
दादा, अजित दादा सातत्याने टीका करतात, राष्ट्रवादीकडून तुम्ही सोडले तर कोणीच बोलत नाही, राष्ट्रवादीकडून तुम्ही सोडले तर कोणीच प्रत्युत्तर देत नाही, ताई गप्प आहेत.
कुठलाही कार्यक्रम असो किंवा बैठक असू द्या, वेळेआधी उपस्थित होणारे अजितदादा.
आणि
मी कदाचित जास्त बोलत असेल, पण ताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, खडसे साहेब असतील आणि इतरही सर्व जसं आव्हाड साहेब आहेत, हे सर्व संघटनेकडे लक्ष देत आहेत. संघटना चांगली व्हावी, ताकदवान व्हावी, कार्यकर्त्यांना ताकद देण्यात यावी, पदाधिकाऱ्यांना ताकद देण्यात यावी, यासाठी हे सर्व मोठे नेते काम करतात आणि ते खूप अवघड काम आहे. मी उलट सोपं काम करत आहे, मी मत मांडत आहे आणि माझा एक स्वभाव आहे की जर चुकलं तर त्याला मी चूकच म्हणतो आणि जर योग्य असेल त्याला योग्यच म्हणतो. हा माझा प्रामाणिक लहान मुलासारखा नाही तर बच्चासारखा माझा तो स्वभाव आहे. तो स्वभाव पूर्वी होता, आजही आहे, उद्याही राहणार.
म्हणजे तुम्ही बच्चा हा बच्चा हा आवर्जून उल्लेख केला आहे सर, तुम्ही बच्चा
सुप्रियाताई तुमच्या दोघात दादांची पाठराखण करतात, तुमची करत नाही, हे कळत नाही. दादांची पाठराखण करतात, तुमची नाही, हे कळत नाही.
तुम्ही स्वतःहून.
असं कोण म्हणाल?
हा, सुप्रियाताईंनी त्या दिवशी दादांची पाठराखण केली, बच्चा हा राजकारण पेटला नाही.
नाही, तुम्ही पाठराखण त्या अनुषंगाने नाही. सुप्रियाताई जेव्हा बोलतात तेव्हा त्या एक महिला आहेत, आई आहेत, मुलगी आहे आणि कुटुंब त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. कुटुंबाला महत्व देणं हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने ते भारतीय संस्कृतीला राखत ते तिथं स्टेटमेंट देत असतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.